नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. इथे प्रतिमा आत्यांना त्यांचा अपघात महिपतनेच केला होता हे सगळं सत्य आठवलेलं असतं. तर इकडे आता प्रतिमा आत्याने जेव्हा मंदिरात महिपतला बघितलेलं असतं तेव्हा त्या खूप घाबरलेल्या असतात. त्या महिपत जवळ येतात आणि म्हणू लागतो, तू तू. त्याच वेळेस महिपत म्हणू लागतो, तू तू काय करतेस, मीच येतो. असे म्हणत आता महिपतने त्या आरतीचं ताट जे असतं ना ते प्रतिमा आत्यांसमोर धरलेलं असतं. प्रतिमा आत्या खूप घाबरलेल्या असतात, चक्कर येऊन पडलेले असतात. आता अर्जुन सायलीने त्यांना घरी आणलेलं असतं. त्याच वेळेस आता इथे प्रतिमा आत्यांची अवस्था खूप बिकट झालेली असते. त्या खूप घाबरल्यासारखं करत असतात. सायली अर्जुन त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेस रविराज म्हणू लागतो, हे बघ प्रतिमा, तू घाबरू नको, हे बघ ते सगळं डोक्यातनं काढून टाक बरं. असे म्हणत आता सायलीने मात्र प्रतिमा आत्यांना शांत केलेलं असतं. तर त्यानंतर अर्जुन मात्र आता प्रतिमाला विचारू लागतो, तू नीट आठवण्याचा प्रयत्न कर बरं, तू ज्या माणसाला तिथे मंदिरात बघितलं त्या माणसाच्या मुलीने खून केला होता आणि त्या खुनाचा आरोप मधुभाऊंवरती लावला होता आणि मग मधुभाऊंना जेल झाली होती. आठव, या माणसाशी तुझा काही संबंध आहे का, नीट आठव आणि आठवण्याचा प्रयत्न कर प्रतिमा आत्या. आता मात्र प्रतिमा आत्या सगळं काही आठवण्याचा प्रयत्न करू लागतात. महिपतचा चेहरा, तो मंदिरात कसा भेटला आणि त्यानंतर पाठीमागचा भूतकाळ, जेव्हा प्रतिमा आत्यांचा ॲक्सिडेंट झालेला होता त्यावेळेस महिपतच होता. आता हे सगळं काही प्रतिमा आत्यांना आठवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच रविराज म्हणू लागतो, प्रतिमा बोल, प्रतिमा आठव, अगं या माणसाकडून तुला काही इजा झाली का, सांग, या माणसाने तुला काही केलंय का, नीट आठवण्याचा प्रयत्न कर, शांत डोक्याने विचार कर. त्याच वेळेस आता लगेच अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यात प्रतिमा आत्या म्हणू लागते, हो तो अपघात, तो अपघात आणि तो माणूस. त्याच वेळेस रविराज काका म्हणू लागतात, काय म्हणजे हा अपघात महिपतने घडवून आणला होता. आता हे सगळं सत्य अर्जुन आणि सायलीसमोर आलेलं असतं. रविराज काकाही खूप भडकलेले असतात. तेव्हा लगेच आता ते अर्जुनला म्हणू लागतात, अर्जुन या अपघाताशी जर त्या महिपतचा संबंध आहे ना तर मी स्वतःच्या हाताने त्या महिपतचा गळा घोटणार, सोडणार नाही त्याला. आता मात्र अर्जुन सायली या सगळ्याचा शोध कसा घेणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.